नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी एका ट्रकवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पत्रादेवी चेकपोस्टवर करण्यात आली. या कारवाईत बेचाळीस लाखांच्या दारूसह ऐंशी लाख त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. किरण सामंत असो वा नारायण राणे, उमेदवारी कोणालाही द्या, परंतु लवकर जाहीर करा असं मी वरिष्ठांना सांगितलंय. त्यामुळे आता दोन दिवसात हा प्रश्न सुटण्याची अपेक्षा आहे, अशी भूमिका शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्यातील काजू बागायतदारांना एकशे तीस रुपये प्रति किलो असा दर मिळणार आहे. दरम्यान यातील एकशे वीस रुपये कारखानदारांकडून देण्यात येणार आहेत, तर दहा रुपये आचारसंहितेनंतर शासनाकडून अनुदान मिळणार आहे, असं मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. आज सकाळपासूनच sindhudurgaत ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. या वातावरणामुळे आंबा व काजू बागायतदार चिंतेत सापडले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किरण सामंत यांना तातडीनं मुंबईला बोलावलंय. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेबाबत मुंबईत हालचालींना वेग आलाय. किरण सामंत यांनी काल ठेवलेल्या स्टेटसची राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा होती. याच पार्श्वभूमीवर किरण सामंत यांना मुख्यमंत्र्यांनी भेटीसाठी बोलावणं ही महत्त्वाची बाब मानली जाते आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.